ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. JNPTकडे जाणाऱ्या मार्गावर शीळ फाटा ते महापे दरम्यान मालाने भरलेला कंटेनर उलटून अपघात झाला. कंटेनर उलटल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. JNPTकडे जाणाऱ्या दिशेने शीळ फाटा ते महापे मार्गावर मालाने भरलेला कंटेनर पलटल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. ही घटना गुरुवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास येथील LT ब्रिजजवळ घडली. दोन मोठ्या क्रेनच्या सहाय्याने कंटेनर बाजूला करण्यात आला. शीळ फाटा ते महापे मार्गे JNPTकडे जाणारा सुमारे 23 टन मालाने लोडेड कंटेनर नियंत्रण सुटल्याने अचानक पलटी झाला. त्यामुळे दोन्हीकडील वाहतूक ठप्प झाली. या घटनेचे वृत्त समजताच महापे वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी बासिल सय्यद यांनी घटनास्थळी धाव घेतली. संबंधित वाहतूक परिस्थितीचा आढावा घेऊन कंटेनर बाजूला करण्यासाठी दोन हायड्रा क्रेन मागवले. कंटेनर बाजूला करताना क्रेन तुटली, परंतु कंटेनर बाजूला करण्याचे काम सुरू असतानाच त्यापैकी एक क्रेन तुटल्याने पुन्हा 4 क्रेन मागवण्यात आले. अखेर 6 ते 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कंटेनर बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. या ठिकाणी कंटेनर उलटल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती.